नमस्कार मित्र हो, नियमितपणे कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान जाहीर करण्यात आलेलं होतं. बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान देण्यात देखील आलेलं आहे, त्यांच्या खात्यामध्ये जमा देखील झालेला आहे. पण बरेचसे शेतकरी अजून या प्रोत्साहन अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. अशा शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. त्यासाठी मित्र व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्र पाहूयात 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मित्रो, नियमितपणे कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना राज्य शासनामार्फत महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान जाहीर करण्यात आलेलं होतं. राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान जमा देखील करण्यात आलेलं आहे, वाटप देखील करण्यात आलेलं आहे. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांचं 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदानाच्या यादीमध्ये नाव आलेलं असून KYC पूर्ण केलेले असून देखील 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान हे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाहीये. तर या संदर्भात मित्र हो, चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये काल मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये माहिती दिलेली आहे की राज्यातील 14,31,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5,190 कोटी 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान हे जमा करण्यात आलेलं आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांना उर्वरित जी काही 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदानाची रक्कम आहे ही लवकरच दिली जाईल, लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. अशा प्रकारची माहिती देखील विधानसभेमध्ये काल मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. मित्रो, आता या संदर्भात शासनाकडून उर्वरित रक्कम 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदानाची शेतकऱ्यांना वितरित करण्यासंदर्भात एक शासन परिपत्रक किंवा शासन निर्णय निर्गमित केला जाईल. पण मित्रो, ज्या शेतकऱ्यांचं 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान यादीमध्ये नाव आलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे, ज्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान अजूनपर्यंत मिळालेलं नाहीये, अशा शेतकऱ्यांना आता हे 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान लवकरच जमा केलं जाणार आहे. मित्रो, आता या संदर्भात जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील अपडेट, पुढील माहिती आपल्याला सर्वप्रथम पाहायला मिळेल. मित्रो, ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.